नमस्कार, TV6 Marathi YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची अशी माहिती देणार आहोत. बघा, आता तुमचे Ration card रद्द होणार आहे. राशनधारकांना आता सरकारची कारवाई सहन करावी लागणार आहे. तर आता तुमचे Ration card का रद्द होणार आणि सरकार का कारवाई करणार आहे याची संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर बघा, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघण्यासाठी आपण इथे स्क्रीनवर आलेलो आहे. राशन धारकांवर सरकारची कारवाई, तुमचे राशन होणार रद्द. तर बघा, इथे क्लिअरली काय सांगितलेलं आहे की जे तुमचं Ration card धारक लाभार्थी आहे अशा लाभार्थ्यांवर आता सरकारची कारवाई होणार आहे आणि जे तुमचे राशन आहे हे रद्द होणार आहे. आता तुमचे रेशन का रद्द होणार आहे आणि का सरकार तुमच्यावर कारवाई करणार आहे याची संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती पोहोचेल. तर बघा, आता भारतीय सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये मोठा बदल घडत आहे. तर बघा, जे आपलं PDS आहे म्हणजे सार्वजनिक वितरण प्रणाली आहे, यामध्ये खूप मोठा बदल होत आहे. केंद्र सरकारने अलीकडेच घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे देशभरातील Ration card व्यवस्था आमूलाग्र बदल होत आहे. तर बघा, केंद्र सरकारने काय केलेलं आहे की अलीकडे जे महत्त्वपूर्ण निर्णय आहे रेशन कार्डबद्दलचे, अशा व्यवस्थेमध्ये खूप मोठा आमूलाग्र बदल केलेला आहे. या निर्णयाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे सुमारे 5.8 कोटी बनावट रेशन कार्डचे निर्मूलन. तर बघा, या निर्णयाचा सर्वात मोठा जो महत्त्वाचा भाग असा मानला जातो तो म्हणजे जवळजवळ 5.8 कोटीचे बनावट Ration card आहे, या रेशन कार्डचं निर्मूलन करणे. आता आपण यामध्ये जे बदल होणार आहे आणि सरकारची जी कारवाई होणार आहे ती कोणावर होणार आहे याची संपूर्ण जी माहिती आहे ती आता आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी सरकारने टाकलेले हे पाऊल अत्यंत महत्त्वाचे आहे. तर बघा, सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये हे पारदर्शकता आणण्यासाठी सरकारने टाकलेले हे जे पाऊल आहे हे खूप महत्त्वाचे आहे. eKYC आणि आधार पडताळणीच्या माध्यमातून ही क्रांती साकारली जात आहे. तर बघा, eKYCच्या माध्यमातून आणि जे आधार पडताळणी आहे या आधार पडताळणीच्या माध्यमातून ही जी क्रांती आहे ही साकारली जात आहे. या प्रक्रियेमुळे बनावट लाभार्थ्यांची छाननी करणे सोपे आहे. तर बघा, या प्रक्रियेमुळे काय होणार आहे की ज्या लाभार्थ्यांची छाननी होणार आहे या छाननीमध्ये जे बनावट कार्ड आहे अशा बनावट कार्डची छाननी होणार आहे. सरकारच्या आकडेवारीनुसार आत्तापर्यंत 80.6 कोटी लाभार्थ्यांपैकी 98.7% लोकांची बायोमेट्रिक पडताळणी पूर्ण झालेली आहे. तर बघा, सरकारच्या आकडेवारीनुसार काय झालं आहे की आतापर्यंत 80.6 कोटी जी लाभार्थी आहे या लाभार्थ्यांपैकी 98.7% लोकांची जी बायोमेट्रिक पडताळणी आहे ही प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर 99.8% लोकांची आधार नोंदणी यशस्वीरित्या पार पडलेली आहे. तर बघा, 99.8% जी लोक आहे अशा लोकांची जी आधार नोंदणी आहे ही यशस्वीरित्या पार पडलेली आहे. आता नेमकी बनावट जे कार्ड आहे या कार्डवर कारवाई कशी होणार आहे तर त्याबद्दलसुद्धा आपण थोडीशी माहिती बघूया. बघा, आता सरकारच्या या मोहिमेत 5.8 कोटी बनावट कार्डचे शोधून काढण्यात आलेले आहे. तर बघा, सरकारच्या या मोहिमेमध्ये काय झालेलं आहे की जवळजवळ 5.8 कोटी बनावट Ration card आहे, या रेशन कार्डची जी माहिती आहे ही शोधून काढलेली आहे. ही कार्ड्स रद्द करण्यात आलेली असून यामुळे खऱ्या गरजू लोकांपर्यंत मदत पोहोचवणे सोपे झाले आहे. तर बघा, हे जे कार्ड आहे हे रद्द करण्यात आलेले आहे आणि यामुळे काय होणार आहे की जे खरोखर जे गरजू लोक आहे, जे गरीब लोक आहे, अशा लोकांपर्यंत ही जी मदत आहे ही पोहोचणे खूप सोपे झालेले आहेत. बनावट कार्ड्समुळे दरवर्षी होणाऱ्या कोट्यवधी रुपयांचं नुकसान आता थांबणार आहे. तर बघा, जे बनावट कार्ड आहे अशा बनावट कार्डमुळे जे दरवर्षी होणारे जे कोट्यवधी रुपयांचे जे नुकसान आहे आता ते कुठेतरी थांबणार आहे आणि जे खरोखर गरजू लोक आहे अशा लोकांपर्यंत ही जी मदत आहे ही पोहोचणे खूप सोपे होणार आहे. आता Ration card धारकांसाठी महत्त्वाच्या सूचना. तर बघा, आता जे सुद्धा Ration card धारक असे व्यक्ती असेल, लाभार्थी असेल, अशा लाभार्थ्यांसाठी खूप महत्त्वाच्या अशा सूचना आहे. त्या सूचनांचं आपल्याला पालन करायचं आहे. जर आपल्याकडे Ration card असेल तर काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. तर बघा, जर आपल्याकडे Ration card असेल तर आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी आहे, अशा गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे eKYC प्रक्रिया. तर बघा, जी पहिली गोष्ट आहे ती तुम्हाला लक्षात ठेवायची, ती eKYC प्रक्रिया ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. नजदीकच्या रेशन दुकानात जाऊन आपली eKYC प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. जर बघा, तुमचे जे जवळचे Ration card दुकान आहे अशा दुकानावर जाऊन तुम्हाला काय करायचे की जी तुमची eKYC प्रक्रिया आहे, eKYC प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करायची आहे. यामध्ये आधार पडताळणी प्रमुख भाग आहे. तर बघा, यामध्ये जो प्रमुख भाग आहे तो आधार पडताळणीचा प्रमुख भाग मानला जातो. त्यानंतर दुसरं जे आहे ऑनलाईन स्थिती तपासायची. बघा, तुम्हाला दुसरं काय करायचे, तुमची जी ऑनलाईन स्थिती आहे रेशन कार्डची ही खूप तपासायची आहे. सरकारी पोर्टलवर आपल्या रेशन कार्डची स्थिती नियमित तपासत राहणे महत्त्वाचे आहे. बघा, सरकारी पोर्टलवर जायचं आहे तुम्हाला आणि तुमची जे रेशन कार्डची स्थिती आहे ती नियमित तुम्हाला तपासत राहायची आहे. आणि त्यानंतर अधिकृत माहिती. बघा, तिसरी जी गोष्ट आहे ती अधिकृत माहिती. केवळ सरकारी स्रोतांकडून मिळणाऱ्या माहितीवर विश्वास ठेवा आणि अफवांवर विश्वास ठेवू नका. बघा, जे तुम्हाला सरकारच्या स्रोतांकडून जी माहिती मिळेल त्या माहितीवरच तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे आणि अफवांवर, कोणत्याही अफवांवर तुम्हाला विश्वास ठेवायचा नाही आहे. या नव्या व्यवस्थेमुळे काही आव्हाने समोर येत आहेत. तर बघा, या नव्या व्यवस्थेमुळे काय होतं आहे की काही आव्हाने सरकारच्या समोर येत आहे. ग्रामीण भागातील इंटरनेट कनेक्टिव्हिटी, वयोवृद्ध व्यक्तींची बायोमॅट्रिक पडताळणीतील अडचणी. तर बघा, ग्रामीण भागामध्ये काय असतं की काही इंटरनेट सुविधा नसतात, तिथे इंटरनेट खूप कमी चालते. यामुळे काय होतं की जी वयोवृद्ध व्यक्ती आहे अशा व्यक्तींची बायोमॅट्रिक पडताळणी आहे ही पडताळणीमध्ये खूप अडचणी येतात. यासारख्या समस्यांवर मात करणे गरजेचे आहे. तर बघा, यासारख्या समस्यांवर मात करणे खूप गरजेचे आहे. मात्र या आव्हानांवर मात करण्यासाठी सरकार विविध उपाययोजना करत आहेत. बघा, मात्र काय होत आहे की या आव्हानावर मात करण्यासाठी सरकार काय करत आहे की विविध ज्या उपाययोजना आहे या उपाययोजना करत आहे. आता सार्वजनिक वितरण प्रणालीतील हा बदल भारताच्या डिजिटल क्रांतीचा एक महत्त्वाचा टप्पा आहे. तर बघा, सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये हा जो भारताचा डिजिटल क्रांतीचा एक महत्त्वाचा असा टप्पा मानला जातो, पहिलं पाऊल मानलं जातं. यामुळे गरीब आणि गरजू लोकांपर्यंत मदत अधिक प्रभावीपणे पोहोचणार आहे. तर बघा, यामुळे काय होणार आहे की जे गरीब आणि गरजू लोक आहे अशा लोकांपर्यंत ही जी मदत आहे ही मदत पोहोचणे अत्यंत प्रभावीपणे पोहोचणार आहे, खूप जलद गतीने पोहोचणार आहे. बनावट कार्डचे निर्मूलन करून सरकारने एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. तर बघा, सरकारने काय केलेलं आहे की जी बनावट कार्ड आहे ह्या बनावट कार्डचे निर्मूलन करून सरकारने एक महत्त्वाचे असे पाऊल उचलले आहे. मात्र या यशस्वी अंमलबजावणीसाठी नागरिकांचे सहकार्य अत्यंत महत्त्वाचे आहे. बघा, मात्र काय आहे की या यशस्वी अंमलबजावणीसाठी नागरिकांचे सहकार्य सरकारला अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही सरकारला सहकार्य करणे गरजेचे आहे. प्रत्येक Ration card धारकाने आपली eKYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे की जे प्रत्येक Ration card धारक आहे अशा Ration card धारकाने काय करायचं की जी आपली eKYC प्रक्रिया आहे ही eKYC प्रक्रिया वेळेच्या आत किंवा वेळेवर पूर्ण करणे गरजेचे आहे. आधार कार्ड पडताळणी करणे आणि आपल्या कार्डची स्थिती नियमित तपासणे आवश्यक आहे. तर बघा, जे तुमचं आधार पडताळणी आहे हे आधार पडताळणी तुम्हाला लगेच करून घ्यायचं आहे आणि आपल्या कार्डची स्थिती जी आहे ती स्थिती आपल्याला नियमित तपासणे खूप गरजेचे आहे. तरच या महत्त्वाकांक्षी योजनेचे यश साधता येईल. बघा, तरच काय होईल की ह्या ज्या सर्व गोष्टी तुम्ही केल्या तरच जे या योजनेचे जे यश आहे हे यश आपल्याला साधता येणार आहे आणि खऱ्या गरजूंपर्यंत मदत पोहोचवता येईल. बघा, आणि खरंच ज्या गरजू लोक आहे, जे गरीब आणि गरजू लोक आहे अशा लोकांपर्यंत ही जी मदत आहे ही पोहोचणे खूप सोपी जाईल. तर अशी ही माहिती होती. जर तुम्ही या गोष्टींचे सर्व जे पालन केले तर कुठेतरी तुम्हाला फायदा होईल आणि तुमचे जे Ration card आहे, जे रेशन आहे, ते धान्य आहे ते कुठेतरी बंद होणार नाही. तुम्हाला या गोष्टी फॉलो करायच्या आहे तरच तुमचे हे जे आहे हे कुठेतरी तुमचं Ration card चालू राहील, तुमचं राशन तुम्हाला नियमित भेटत राहील. जर तुम्ही या गोष्टी फॉलो नाही केल्या तर तुमचं रेशन बंद होऊ शकतं. तर अशी ही माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांपर्यंत ही जी माहिती आहे ही लगेच पोहोचेल आणि त्यांनासुद्धा ते सुद्धा लगेच अलर्ट होऊन जाईल. तर चला भेटू एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.